ते बीडमधून. Beed जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाच्या सरी कोसळत आहेत. हवामान खात्याने दोन दिवस Beed जिल्ह्याला Yellow Alert दिलाय. या पावसाचा काढणीला आलेल्या पिकांना फटका बसतोय. विशेषतः कापूस आणि तुरीचं नुकसान होत आहे. तर वेचणीला आलेला कापूस पावसामध्ये ओला पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर नवं संकट उभं ठाकलंय.
हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार कालपासून बीडमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. मात्र याच पावसामुळे काढणीला आलेल्या पिकाचं नुकसान होत असल्याचं देखील दिसून येत आहे. सध्या मी कापसाच्या शेतात उभा आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता, हा सध्या कापूस जो आहे तो काढणीला आलेला आहे. त्याची वेचणी जी आहे ती देखील एक झाल्याचं देखील सांगितलं जात आहे शेतकऱ्याच्या माध्यमातून. परंतु काल जो पाऊस झाला आणि सध्या जे ढगाळ वातावरण आहे त्याचाच परिणाम या पिकावरती पाहायला मिळतोय. हा जो कापूस आपल्याला पाहायला मिळतोय हा पूर्णपणे ओला पडलेला आहे, भिजलेला आहे आणि त्यामुळेच आता वेचणीला हा कापूस अडचण देखील ठरू शकतो. दुसरीकडे जर पाहिलं तर यात उत्पादनाची घट देखील होऊ शकते आणि त्यामुळेच असं चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळतंय. मागील महिन्यामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये Beed जिल्ह्यात पाऊस झाला होता आणि त्यामुळेच शेतकरी जो आहे तो संकटात सापडलेला होता. त्याचंच नुकसान भरपाई अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. त्यानंतर जर पाहिलं तर पुन्हा एकदा हे नवं संकट शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलेलं आहे. सध्या जर पाहिलं तर आता शेतकरी जो आहे तो पुन्हा एकदा या सरकारी मदतीकडे अपेक्षा लावून आहे आणि आता सध्या या काढणीला आलेल्या पिकाचं असं नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह Vikas Mane, ABP Majha, Beed.